नमस्कार मित्रांनो, आजची भटकंती ही रायगडमधील पोलादपूर तालुक्यातील कामथे खोऱ्यातून वाहणाऱ्या कामथी नदी, चिखली गाव, खडकवाडी आणि आजूबाजूच्या परिसराची आहे. कामथी नदीच्या पोटात असलेल्या आश्चर्यचकित ठिकाणांची आणि मनाला निसर्गात बेभान व्हायला भाग पाडणाऱ्या निसर्ग सौंदर्याची आहे. नदीच्या प्रवाहात मध्यवर्ती असलेला हा खडक आणि विशेष म्हणजे त्याला असणारे छिद्र हे पाहून तुम्ही देखील थक्क व्हाल. आणि इथले मुख्य आकर्षण म्हणजे इथली धामणकोंड, ज्याची खोली आजवर कुणी मापली नाही, जिचे पाणी आजवर आटले नाही, इथले मासे आजतागायत संपले नाहीत.
आणि ही आख्यायिका फार मोठी आहे. अत्यंत मिर्ग नक्षत्रामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये मासे भरपूर मिळतात. ते सात बादल्यांना लागणारा कात्या पोटा आहे आतमध्ये, इतकी खोली आहे त्याची.
सागर किती आहे? पाणी वर्षभर असतं का तिथं?
पाणी वर्षभर.
वर्षभर असतं ना? खेकड्यासारखे.
तर काय हा गाव एक, तो गाव एक, तो गाव एक, आणि तीन गावाची म्हणायची, तीन गाव म्हणायचं.
म्हणजे ते सगळ्या गावाचे.
आता मग ते का उराव न्यायचे कुणाचे?
नाही नाही, न्यायचे.
नक्की कशी आहे ही इथली जागा, काय रहस्य लपलेत या ठिकाणी आणि दंतकथा काय सांगतात, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्यामुळे कुठेही जाऊ नका, सहपरिवार या निसर्गाचा आनंद टीव्हीवर आपल्या Bhatkanti With Nil या यूट्यूब चॅनलवर घ्या. पोलादपूरमधून कापडे पित्तलवाडी साखर मार्ग पकडत खडकवाडी गाव गाठावे. या प्रवासात आपल्याला साखर गावातील नव्याने बांधलेले अतिशय सुंदर नेत्रदीपक मंदिराचे दर्शन घडते आणि थोड्याच अंतरावर डाव्या हाताला एक कच्चा रस्ता आपल्याला ऐतिहासिक पाऊलखुणा जपणाऱ्या आणि शौर्यगाथा स्मरण करून देणाऱ्या सुभेदार सूर्याजी मालुसरे यांच्या समाधीस्थळाकडे घेऊन जातो. आपण या कामथी खोऱ्यात भेट देणार असलात तर या ऐतिहासिक ठिकाणाला नक्की भेट द्या.
या समाधीस्थलावर नतमस्तक होऊन आपण पुढे खडकवाडी गावाकडे निघालो. गावात पोचताच आम्हाला पारावर बसलेले गावकरी दिसले. अनेक प्रश्नांची उत्तरे जाणून घ्यायची होती म्हणून पावसाळ्यात शूट करून देखील पुन्हा उन्हाळ्यात भेट द्यावी लागली. या गावात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे सिंहासनाधीश्वर सुंदर सुबक स्मारक आपल्याला ऊर्जा देते. आता वेळ होती गावकऱ्यांशी गप्पा मारून इथल्या भौगोलिक ठिकाणांची माहिती घ्यायची. इथल्या आजींशी केलेला संवाद हा मजेशीर, बिनधास्त आणि आपल्या साध्या सरळ गावच्या बोलीभाषेत होता.
केसरकर अनुजा केसरकर आहे ना,
हे सर करा, आम्ही काय डान्सर आहे. हा हा
होय, ते हे आम्ही ओळखतो.
तो माझा सख्या आत्या
कोण?
गणेश, शंकर, दुसरा
खेकड्यासारखे
चौदारवाडीतलं. तुम्ही कुठल्या वाडीतलं?
तापलं बघा ना किती.
आपलं उन्हात होतं ना वरती.
होय, तुमच्या
मग असे खाली इकडं ताना सूर्याजी मालुसरेंचे तिकडे मार.
हे त्याच्यावरच आहे का?
याचा रिमोट आहे या,
रिमोट आहे.
तेवढेच ते
ते 1.5 लाखाचा आहे.
बया.
<laughs> असं ते आता
पोरांचं का माणसं आता वर जायचं टाइम, आम्हाला काय घेऊन करायचे.
मग तुम्ही कोणत्या वाडीतलं?
आम्ही वर्षावाडीतला.
हनोत्या केसरकर त्याची आई माई सख्खी आत्या.
ओके,
हो, इकडं कुणाकडं अडवल्या जाते.
आता तिकडे जाऊ चिखलीला. इथं थोडंसं आम्ही हे शूट आता गावाचं थोडंसं वरून शूट घेऊ आणि मग तिकडे जाऊ चिखलीमध्ये.
हां,
तिथं जरासा शूट करा.
येईल 9 वाजेपर्यंत घरी.
तुमचं पूर्ण नाव?
माझं नाव सकुबाई रामचंद्र मालुसरे.
सखुबाई रामचंद्र मालुसरे.
सकुबाई रामचंद्र मालुसरे. माझ्या मुलग्याचं नाव संदीप रामचंद्र मालुसरे. संदीप.
ओके. मग
तर काय हा गाव एक, तो गाव एक, तो गाव एक, तीन गावाची म्हणायची, तीन गाव म्हणायचं.
काय म्हणजे ते सगळ्या गावाचे?
आता मग ते का उराव न्यायचे कुणाचे?
नाही नाही न्यायची ना.
मग
पण ती नाव काय तिचं? धामणकोंड आहे काय?
तुम्हाला काहीतरी त्याचा प्रगती करायची.
हा, धामणकोंडी. धामणकोंडी.
धामणकोंड म्हणते.
आपल्याकडे कसं म्हणजे पावसाळ्यामध्ये चांगलं वातावरण असतं इथं.
हां,
हा.
लोक पर्यटक इकडे येतात, लांबनं येतात. ती इथे तानाजी मालुसरेची समाधी.
तुम्ही बोलताय मग ना, मला याच्यावर हे तुमचं हेलिकॉप्टर आहे ना, ते वर जाते आकाशात पोचते म्हणून मी थांबला.
हां
ही माझी बहीण आहे, ती जाते घरी, मुलगा आला की नाही तर बसलाय गाडीत.
हां
मग तुम्ही जे सांगताय ना ती बघून आले त्याचं प्रगती.
बरोबर.
माहिती आहे.
त्याने आम्हाला इकडे घेऊन आले होते.
फोटो बिटू नाही ना घेतलास?
फोटो घेतलाय.
आता तू येणार टीव्ही बघा, टीव्ही वरती.
तो असा कबर पण बांधलेला
हा चालेल चालेल, आपण शेतकरी आहो आता काय आहे?
शेतकरी शेतकरी आहे. मी बिना चपलीचा राहिलोय काय नाही.
एक काम करा, घरी जाऊन नवीन साडी घालून या, बघू परत फोटो घेऊ.
<laughs> हा दिसणार दिसणार नंतर दिसणार, आता नाही, थोडा वेळात टीव्हीवरच बघा तुम्ही.
वर व्हाय दिसतोय का आता? तो घालून टाका.
हा
हे नेरस कशाला?
तिथे आंघोळ वगैरे कपडे वगैरे धुवायला त्या कोंडीवरती जात नाही.
नाही नाही नाही, कोण नाही आंघोळ करतात.
हां
हे असे तुमच्यासारखी मुंबईची मुलं वगैरे आली या मे मध्ये तर आंघोळीला जातात, म्हणजे असे हौसाने पोहायसाठी.
हां हां बरोबर.
बाकी कपडे धुवायला वगैरे कोण नाही.
तिकडे म्हणजे खाली नदीवरती तर तिचा काय नक्की इतिहास आहे आपल्या त्या कोंडीचा? म्हणजे तिथे पाणी वगैरे खोल वगैरे किती आहे? पाणी वर्षभर असतं का तिथं?
पाणी वर्षभर.
वर्षभर असतं ना?
आता आम्ही निघालो चिखली गावी. कामथी नदीच्या तीरावर वसलेले अतिशय सुंदर निसर्गरम्य चिखली गाव पाहता क्षणी प्रेमात पडाल असेच आहे. आमचे स्वागत या फळाने लगडलेल्या फणसाने केले.
<laughs> चिखली गावी आलो होतो आणि चिखली गावामध्ये आपण पावसाळ्यात येऊन गेलो आणि तिथून ड्रोन शॉट वगैरे या गावाचे आणि त्या धामण कोंडीचे आपण काढले, परंतु थोडेसे आपला तिकडच्या खडकवाडीचे व्हिडिओ राहिले होते, ते आपण आज काढलेत आणि संपूर्ण व्हिडिओ जो असेल तो ड्रोन शूटने असेल आपला पुढचा म्हणजे आपल्या कामथी नदीचा आणि तिथल्या धामणकोंडचा.
बापूराव नारायण बांदर.
बापूराव नारायण बांदळ.
बांदर.
तर आता आपण ती खालची जी कोंड आहे, धामणकोंड आहे, तर तिच्याबद्दल काय म्हणजे माहिती सांगाल आम्हाला जेणे?
हां हां. तिची ऐकायक असे आहे की खडकवाडी मालुसरे परिवार आणि बांदल परिवारात ह्या दोन गावामध्ये ती विभागणी केली जाते.
हां हां
एक वर्षाचं पालोट आमच्याकडे असतो, एक वर्ष त्यांच्याकडे असतो.
ओके
आणि ही आख्यायिका फार मोठी आहे. अत्यंत मृग नक्षत्रामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये मासे भरपूर मिळतात तिथे.
ओके.
हां
तर मग म्हणजे तुम्ही त्या दोन वाड्यांमध्ये तुम्ही ते मासेमारी म्हणजे एक आड एक वर्षाने, ओके, विचारविनिमय करून तुम्ही एक वर्ष ते करतात मासेमारी तिथे नाही.
हां, सलोख्याने करतो. हां हां, विचारून करतो आणि एक वर्ष आम्ही करतो.
मग ती तिची त्या म्हणजे आम्ही त्या खडकवाडीमध्ये सुद्धा विचारलं खोली वगैरे किती, आम्हाला काय त्यांनी म्हणजे एक्झॅक्ट सांगितलं नाही की किती खोली वगैरे काय असेल, म्हणजे ती नापली नसेल तुम्ही पण ती किती असावी अंदाजे?
हां हां. पूर्वीची आख्यायिका अशी की सात बादल्यांना लागणारा कात्या बुडवायचा आतमध्ये, इतकी खोली आहे तिची.
7?
बादली असतात नाही का आपली झोपायची, अशा खाट म्हणतात त्या पूर्वीच्या, त्यांना लागणाऱ्या कात्या असे 7 कात्यांची ती खाली खोल आहे इतकी.
हां हां हां, खाट. हां, बापरे, एवढी खोल.
हां हां, एवढी खोल आहे.
मग ती तिथलं पाणी कधी आटतच नाही मग.
पाणी नाही कधी आता.
बरं, मग तिथे म्हणजे माणसांचा वहिवाट असतो की नसतो तिकडं
माणसांचा वहिवट काय नाही, कोण मासेमारीच्या टायमाला माणसांचा वहिवट असतो.
मासेमारीच्या वेळेला?
हां
ओके. तिकडे पोहतात वगैरे पोरं की कसं काय
हां, मेमध्ये कोण आलेले चाकरमानी वगैरे मुलं पोहायला जातात तिकडे.
जातात तिथे?
हां,
ओके. तिकडे म्हणजे काय भीतीचं वातावरण नाही काय?
नाही तशी भीती काहीच नाही तिकडे.
ओके ओके.
तिथे देवस्थान आमचं आहे, त्याला आम्ही मृग नक्षत्रामध्ये काय असेल देवाचं ते खाणं देऊन टाकतो.
हां, देवस्थान आहे.
आणि कधी तिथं धोका आम्हाला दोन्ही गावातल्या लोकांना झालेला नाही, कधीच नाही.
ओके, म्हणजे कधीच नाही. नाही, चांगली गोष्ट आहे की बरोबर
हां हां, धोका कधीच होत नाही. सगळ्या पाण्याचा झोत एकत्र पडतो तिथे.
ना. हां, बरोबर.
हां हां
तो पाहिला आम्ही ड्रोन त्या कॅमेऱ्यामध्ये पण पाहिला ड्रोन शूटमध्ये की झोत पूर्ण एकत्र होतो तिथं आणि तिथे.
हां, एकत्र होतो आणि धूर निघतो असा.
हो हो, बरोबर. तर आपल्या इकडची काही अशी चांगली ठिकाणं आहेत जी पर्यटकांपासून म्हणजे वंचित आहेत आपले.
हां, वंचित आहेत. असा घागर कोणता एक झुलता पूल.
घागरकडचा झुलता पूल असेल, मोरझोत असेल, त्यांना थोडी तरी प्रसिद्धी आहे.
उमरडचा मोरझोत. हां हां.
पण काही
परत हा इथला समोर दिसणारा कांगोरीगड,
कांगोरीगड, तिकडे चंद्रगड, अशी बरीचशी आहे.
चंद्रगड.
तशी आता आम्ही सूर्याजी मालुसरेंच्या समाधीला भेट देऊन आलो, तर ती आपल्यापासून बरीच दुर्लक्षितच होती.
हा भेट दिला. हां,
ती ती आता आता तिथे काम केलं नाही झाले त्या, आता ते काय कोणत्या गटामध्ये त्याला सामील करतील त्यानुसार ते पर्यटन स्थळ होऊन जाईल आपल्याकडे.
दुर्लक्षितच आहे. तिथं पर्यटन स्थळ म्हणून अजून तयार झालेलं नाही आहे. मागं भिडे गुरुजींची 1.5 लाख लोकांची पदयात्रा तिकडे दर्शनाला गेली होती आणि आमच्या गावाच्या खालून त्या मुळ्यान तिकडे गेली रायगडला.
हो, इथं आपली रायगडला गेले, बरोबर. ती धारातीर्थ गडकोट मोहीम म्हणतात तिला.
हो हा, संभाजी भिडे गुरुजी.
संभाजी भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली ते मोहीम दरवर्षी चालते.
हां हां, चालते.
मग त्याच्या आतल्या वर्षी जी होती ती आपली रायरेश्वर ते प्रतापगड अशी होती आणि तिचा शेवटचा मुक्काम हा पारगावी झाला होता.
प्रतापगड असेल, पारगावी झाला.
ठीक आहे, आम्ही थोडं इथले ड्रोन शूट काढतो, जातो मध्ये.
हां, बघा.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हां.
तुम्ही सर्वात जास्त कोणत्या वर्षी किती मारले मासे तरी तिथे?
मासे म्हणजे ते प्रत्येक वर्षी माशाचा विषय तिथं गेलंच ना तर मासा कधीच कमी नसतो. आणि आमचे कोणीतरी वैशिष्ट्य असं आहे की तिचा मासा कोणी संपू शकत नाही. उन्हाळी सगळं आजही मारायची तिथे गेलंच ना, आज तुम्ही म्हणलं आता बाबा गोल्यात टाकून ती कोण पूर्ण मारणारच नाही.
हां हां, तुझी खोलीच तेवढी आहे.
ती खोली असो अगर मासा तिचा संपू शकत नाही.
हां,
वर्षाचे 12 महिने मारा त्याच्यात.
बापरे, म्हणजे त्या धामणकोंडीमध्ये भयंकर मासा आहे म्हणजे.
हां हां हां, पण ते आता खोली तर तशी तुम्हाला वाटते का एवढी? तुम्ही जागेवर समक्ष जाऊन बघितली, एवढी खोली वाटते का?
नाही, खोली वाटत नाही, पण तिच्यात ते
हां, पण तिच्यात जे काय आहे ना, ह्याचं बिंब आतापर्यंत पण नाही कुणाला आलं.
नाही नाही, बरोबर. मी आता वयस्कर लोकांना पण तिकडे काय विचारलं, ते बोलले आम्हाला काय त्याची अजूनपर्यंत काय.
तिचं बिंब अजून पण एवढं झालं माशासाठी ना किती प्रयत्न केलं, मसनी टाकलं तिथं, पण मसनी पाणी पण आटलं नाही आणि मासा पण संपला नाही.
बापरे,
नाही, माझ्या बोलण्याचं तात्पर्य कसं आहे माहिती आहे का, किती पूर्ण पूर्ण म्हणजे दुष्काळ म्हणजे पूर्ण चालीपर्यंत, चालीचे कोणत्या चाली आटली होती, पण तिचं पाणी अक्कल खोऱ्याला पडलं.
ओके, बापरे, म्हणजे या सर्व खोऱ्याने त्या कोंडीमधलं पाणी पिलं
हा हा हा, पाणी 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 सर्वांनी प्यायलं. लग्न बिग्न सर्व त्याच्यानेच केली लोकांनी. रात्रंदिवस तिथं लाईन लागलेली असायची, रात्रंदिवस पाण्यासाठी.
पाण्यासाठी.
आज माझ्यासोबत होते माझ्या गावातील लहान मोठे सवंगडी. पावसाळा नुकताच संपला होता, गणपती बाप्पाचे विसर्जन झाले होते आणि श्रावण मास सुरू होणार होता. अशा काळामध्ये कोकणातील निसर्ग सौंदर्य डोळ्यांचे पारणे फेडते, म्हणूनच मुद्दाम पावसाळ्यानंतर शूट करून ठेवले होते. आजची भटकंती ही धामणकोंड व निसर्गरम्य ठिकाणाची आहे, परंतु इथला आजूबाजूचा हिरवाईने नटलेला परिसर डोळ्यांना सुख देत होता. या धामणकोंडकडे जाताना नदीपात्रात काही मुलांचा आवाज ऐकू आला, म्हणून आम्ही वाट सोडून नदीकडे वळालो आणि तिथे स्थानिक गावातील गौरी गणपती सणाला आलेले काही तरुण पोरं पोहण्याचा आनंद घेत होती. एवढ्या क्रिस्टल क्लिअर पाण्यात पोहण्याचा मोह आम्हाला सुद्धा आवरता आला नाही. यापेक्षाही इथे एक भारी गोष्ट पाहायला मिळाली, ती म्हणजे या डोहाच्या मधोमध असलेला खडक आणि त्याला मधोमध आरपार असलेले छिद्र. त्या छिद्रातून आरपार जाता येते, तेही खोल पाण्यात, हे एक नवलच, पण हे नैसर्गिक असल्याचे समजले. झिरो फिगरवाल्या आमच्या काडी पैलवानांनी पोहण्यासोबत या छिद्रातून आत बाहेर जाण्याचा आनंद मात्र मनसोक्त घेतला. लगोलग मीही या निसर्गाचा चमत्कार ड्रोनद्वारे कॅमेऱ्यात साठवण्यात दंग झालो. इथले पाणी एवढे पारदर्शक की नदीपात्रात तळाशी असणारे सर्व काही डोळ्यांना अगदी स्पष्ट दिसत होते. बराच वेळ झाला होता, मग आम्ही पुढे मुख्य स्पॉटकडे निघालो. या कामथी नदीपात्रात एक कोंड आहे. कोंड म्हणजे पाण्याच्या प्रवाहाने नदीपात्रात नैसर्गिकरित्या खडकात पडलेला खोल खड्डा. या खड्ड्यात पाण्याचे तुंब साचून कोंड तयार होते. कामथी नदीतील या कोंडीचे नाव आहे धामणकोंड. खडकवाडी आणि चिखली गावच्या मधून वाहणाऱ्या कामथी नदीतील ही धामणकोंड म्हणजे श्रद्धेचा विषय देखील. येथे असंख्य प्रमाणात मासे आढळतात, कारण पाण्याची खोली जास्त आणि लोकांची वहिवाट कमी. माझ्या माहितीनुसार दोन्ही गावे एकत्र बसून समविचाराने एकत्रितपणे मासेमारी करत असे. पण पर्यटक निसर्गप्रेमी म्हणून मला ही जागा प्रचंड भावली आणि ही जागा, हा परिसर इथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला आकर्षित करेल यात तिलमात्र शंका नाही.
नदीचा प्रवास देखील नागमोडी आहे. एखाद्या सुंदर तरुणीच्या गळ्यातील नेकलेसप्रमाणे या नदीच्या पात्राचा आकार आहे आणि कोवळ्या पानावर कोवळ्या किरणांनी ते चमकत देखील असतो. या नदीपात्रात रिव्हर राफ्टिंग हा साहसी उपक्रम उत्तम प्रकारे होऊ शकतो. सोबत इथली नैसर्गिक ठिकाणे पर्यटकांना इथे थांबण्यास भाग पाडतील, कारण लोक आता शहराकडून थोडं लांब आणि निर्मनुष्य, गर्दीचे ठिकाण नसलेले व नवीन ठिकाणी जाण्यास जास्त पसंती देतात. त्यामुळे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपल्या तालुक्यातील अशी काही निसर्गरम्य ठिकाणे वरदान ठरतील आणि आपसुकच इथल्या जवळच्या गावांना आणि तालुक्याला पर्यटन क्षेत्रात सुगीचे दिवस येतील. याचं उत्तम उदाहरण म्हणजे लवळसे गाव. तुम्हाला हे अपरिचित आणि नैसर्गिक गूढ पोटात घेऊन वाहणाऱ्या कामथी नदीचे वेगळेपण कसे वाटले आणि इथे आपण देखील भेट देणार आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. निसर्गावर आधारित माझ्या व्हिडिओ, सह्याद्रीतील घाटवाटा, आडवाटेवरचे निसर्गसंपन्न गावे आणि अपरिचित जागांची भटकंती हे सर्व तुम्हाला आवडत असेल आणि येणाऱ्या सर्व व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.